तर नमस्कार भावांनो, सत्य घटनेवर आधारित कविता आहे आणि कवितेचं शीर्षक आहे भाऊ बोलले देव बोलले, इंजिनियरने घरकुलाचे भरपूर पैसे खाल्ले. कविता ऐकता ऐकता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही कविता सत्य घटनेवर आधारित आहे आणि ही कविता फुलंब्री तालुक्याला समर्पित. मोदी सरकारने सर्वसामान्य माणसाला घरकुल दिलं म्हणे. घरकुल देऊन तरी सर्वसामान्य माणूस झाला बेजार, कारण ते घरकुलचे पैसे काढण्यासाठी इंजिनियर मागतो पाच पंचवीस हजार. भाऊ बोलले देव बोलले, पण खरं सांगतो इंजिनियरने घरकुलमध्ये भरपूर पैसे खाल्ले. घरकुलचे पैसे काढण्यासाठी इंजिनियरने सर्वसामान्य माणसाला पैसे द्या म्हणून घेरले. सर्वसामान्यांच्या घरकुलाचे पैसे इंजिनियरने स्वतःच्या खिशात भरले. आलेले घरकुलचे पैसे सर्वसामान्य माणसाने असेच पेरले. मग सांगा, त्या घरकुलचे पैसे सर्वसामान्य माणसाकडे किती उरले? अरे भाऊ बोलले देव बोलले, पण खरं सांगतो इंजिनियरने घरकुलचे बरेच पैसे खाल्ले, लय मोठे पैसे खाल्ले. आणि या इंजिनियर साहेबाने बऱ्याच जणांच्या घरकुलाचे डुप्लिकेट केले काम आणि या डुप्लिकेट कामाची त्यांना बरीच मोठी मिळून दिली दाम. आणि ज्या लोकांचे ओरिजिनल आहे काम अशा लोकांना त्याने जाणून बुजून ठेवले लांब. भाऊ बोलले देव बोलले, इंजिनियरने घरकुलचे लय मोठे पैसे खाल्ले. या इंजिनियरने घरकुलच्या नावाखाली बराच केला काळा बाजार. या इंजिनियरला फक्त पैसे खाण्याचा झाला आहे आजार. भाऊ बोलले देव बोलले, या इंजिनियरने घरकुलामधले बरेच पैसे खाल्ले. त्या घरकुलच्या पैशामध्ये घर बांधणं होत नाही म्हणून सर्वसामान्य माणसाने व्याजाने पैसे काढले आणि आपल्या माता मावल्यांनी आपलं घर होते म्हणून स्वतःचे दागिने मोडले. आणि त्या माता मावल्याकडून इंजिनियरने चेक पास करतो म्हणून हजारो रुपये काढले. त्या माता मावल्यांनी घरासाठी स्वतःच्या गळ्यातील कुर्बान केला साज आणि त्या माता मावल्याकडून पैसे घेताना या इंजिनियरला थोडीशी वाटली नाही लाज. भाऊ बोलले देव बोलले, या इंजिनियरने घरकुलामध्ये बरेच पैसे खाल्ले. ज्या लोकांनी या इंजिनियरला पैसे दिले त्याचा चेक ह्या माणसाने एका दिवसात केला पास आणि ज्या सर्वसामान्य माणसाकडे द्यायला पैसे नव्हते म्हणून त्याचा या इंजिनियरने फार करून टाकला सत्यानाश.
भाऊ बोलले देव बोलले, या इंजिनियरने घरकुलामध्ये असे बरेच पैसे खाल्ले. ज्या सर्वसामान्य माणसाचे, गरीब माणसाचे हातावरले आहे पोट, या इंजिनियरने त्यांना सुद्धा पैसे मागितले भिकार चोट. या अशा लाचार हरामखोर इंजिनियरला शिकवलाच पाहिजे धडा. त्याने पैसे मागितले की पहिले त्याचं कानफडं फोडा. कारण गोरगरीब सर्वसामान्य माणसाला वेदनेचे ह्या इंजिनियरने बरेच दिले आहे चटके. त्याच्या त्या ठिकाणी ओल्या बांबूचे दिले पाहिजे फटके. भाऊ बोलले देव बोलले, या इंजिनियरने घरकुलच्या नावाखाली सर्वसामान्य माणसाकडून बरेच पैसे खाल्ले, बरेच पैसे खाल्ले. ही कविता फुलंब्री तालुक्याला समर्पित. जय जवान जय किसान. धन्यवाद.